गणोरे आत्महत्या प्रकरणातील सुसाईड नोटमधील त्या सात जणांवर अखेर अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. कामाचे पैसे न देता शिवीगाळ करून मारहाण केली, त्यामुळं त्यांच्यावर कर्ज झाल्यानं आपल्या वडिलांनी मानसिक, शारीरिक, आर्थिक जाचाला कंटाळून आत्महत्या केली आहे, अशी तक्रार चोवीस वर्षीय इंजिनियर संकेत जगन्नाथ कानवडे यांनी अकोले पोलिसात दिली असून यावरून सात दिग्गजांच्या विरोधात अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. संकेत जगन्नाथ कानवडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी संदीप वाकचौरे, शेखर वाकचौरे, शेखर आणि संदीप यांचे वडील रमेश वाकचौरे आणि श्रीकांत आंबरे चौघेही राहणार गणोरे, तसेच अशोक वाकचौरे, कळस धीरज ॲग्रो, रावसाहेब वाकचौरे, आनंदगड विरगाव, दिनेश वाकचौरे, आनंदगड विरगाव या सात जणांच्या विरुद्ध अकोले पोलीस ठाण्यात कलम बी एन एस एकशे आठ, एकशे अठरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन आणि कलम तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक खांडबहाले हे करत आहेत. भाऊबीजेच्या दिवशी जगन्नाथ कानवडे यांनी गणोरे येथील डॉक्टर रेवणनाथ वाकचौरे यांच्या हॉस्पिटलचे बांधकाम सुरू असून त्यांच्या पहिल्या मजल्यावर लोखंडी वाशाला दोरीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं होतं. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यात त्यांनी यातील सात आरोपींची नावं लिहून ठेवली होती. त्यात त्यांनी यांना माझ्या आत्महत्येस कारणीभूत आहेत असं म्हटलं होतं. त्यानंतर अकोले पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. त्यानंतर तब्बल सहा दिवसानंतर आज अकोले पोलिसात या सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील सातही आरोपी हे दिग्गज असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. अकोले पोलीस पुढील कारवाई काय करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. News report M H Marathi, Akole, Ahilyanagar.